आज अयोध्यामध्ये राममूर्तीची प्रतिष्ठापना होत आहे. आज संपूर्ण देशभरामध्ये जरी वातावरण हिंदुत्ववादी आपणास दिसत असलं तरी हे वातावरण निर्मितीसाठी बऱ्याचशा लोकांनी आपल्या घरादाराची, संसाराची आणि आयुष्याची होळी केलेली आहे. स्वतःचं बलिदान आजचा दिवस पाहण्यासाठी त्यांनी दिलेलं आहे. ज्यावेळेस बाबरी पाडली त्यावेळेस तत्कालीन लोकांनी जो संघर्ष केला होता, जो त्याग केला होता, जो बलिदान दिलं होतं, ही आजची राम मूर्ती प्रतिष्ठापनेची जी काही घटना आहे ही त्या बलिदानातून उदयास आलेली घटना आहे. कुठल्याही समाजामध्ये जो मानवी समुदाय, मग तो जागृत असो की जागृत नसो, त्याच्यामध्ये त्याने निर्धारित केलेले ध्येय आणि उद्दिष्ट प्राप्त करण्यासाठी इथे प्रत्येक जात समुदायाला, धर्म समुदायाला आणि वंश समुदायाला बलिदान हे द्यावेच लागले आहे. त्याला हिंदू समाज अपवाद राहील असे मला तरी वाटत नाही. 26 जानेवारी 1950च्या संविधानिक क्रांतीला बाबासाहेब आंबेडकरांना आणि एकंदरीतच भारताच्या संपूर्ण संविधानवाद्यांना या देशामध्ये धर्माची सत्ता येऊ नये म्हणून जो त्याग, संघर्ष आणि बलिदान द्यावं लागलं होतं, ते त्याच बलिदानाचा आज जरी अवमान होत असला तरीही कुठल्याही गोष्टीला साध्य करण्यासाठी काही विशिष्ट लोकांना तरी त्या कार्यासाठी आपल्याला समर्पित करावंच लागतं. आपण बौद्ध लोक असो किंवा अन्य कुठलीही लोक असेल, या देशामध्ये प्रत्येक धर्माचा माणूस त्याच्या धर्माची सत्ता या देशावर आणण्यासाठी उतावीळ झालेला आहे. त्याने त्याच्या धर्माचीच सत्ता या देशावर कशी येईल यासाठी त्याचं कार्य सुरू केलेलं आहे. त्यासाठी ते स्वतःचं घर दार संसार उद्ध्वस्त करायला सुद्धा तयार झालेले आहेत. याचंच एक उदाहरण म्हणून आपण अयोध्येमध्ये झालेल्या राम मंदिराच्या मूर्ती प्रतिष्ठापनेकडे पाहू शकतो. पण मित्रांनो, भारताची राज्यघटना इतकीही कमजोर आणि तकलादू नाही की कुठल्याही धर्माने उठावं आणि तिच्या बोकांडी बसावं.
आणि त्याचप्रमाणे भारताची लोकसुद्धा इतके मूर्ख नाहीत की ते धर्माची सत्ता आणि शासन व्यवस्था स्वीकारतील. परंतु एक बाब आपण हिंदू लोकांकडून शिकली पाहिजे. इतिहासामध्ये जो त्याग बौद्धांनी केला होता, बौद्ध संस्कृती, साहित्य आणि तत्वज्ञान या देशामध्ये रुजवण्यासाठी चक्रवर्ती सम्राट अशोकाने जे बलिदान दिलं होतं, बुद्धाने जो त्याग केला होता, ही त्याग आणि बलिदानाची जी भगवी प्रतीकं आहेत, ही भगवी प्रतीकं जरी आज हिंदूंनी चोरली असली तरी हिंदू आज त्या भगव्या प्रतीकांना शोभेल असं काम करताना दिसत आहेत. बाबासाहेब आंबेडकर एका ठिकाणी म्हणाले होते की हिंदू हा मिशनरी धर्म नाही आहे. पण आज हिंदुत्ववाद्यांनी बाबासाहेब आंबेडकरांचं सुद्धा हे मत खोडून काढण्याचा मोठ्या प्रमाणामध्ये प्रयत्न केलेला आहे. आज हिंदू लोक ख्रिश्चनांप्रमाणे, इस्लामांप्रमाणे, जैनांप्रमाणे, ब्रिटिशांप्रमाणे मिशनरी होताना आपण पाहतोय आणि त्यांच्या मिशनरी कामातून हे उदयास आलेलं राम मंदिराचं प्रॉडक्ट आहे. असा कुठला संकल्प, असा कुठला निर्धार, असं कुठलं मजबूत संघटन बांधून या देशामध्ये मागच्या 60 वर्षात बौद्धांनी केलेला आहे का, यावर सुद्धा थोडंसं चिंतन होणं काळाची गरज आहे. आपण नुसतेच झेंडे वाहून बाबासाहेबांनी हे केलं, घटना आमच्या बापांनी लिहिली असं म्हणून चालणार नाही. ती घटना टिकवण्यासाठी सुद्धा आपल्यातील काही लोकांना बलिदान, समर्पण देण्यासाठी समोर येण्याची गरज आहे. अन्यथा आज राम मंदिर झाले, उद्या बाबरी सुद्धा बांधली जाईल. पण राम मंदिर आणि बाबरी बांधून भारताच्या राज्यघटनेमध्ये असणाऱ्या मानवी मूल्यांचं रक्षण होणार नाही. आज राम मंदिरासाठी जो सोहळा देशभर चालू आहे, असाच सोहळा एक दिवस बाबरी मस्जिदीसाठी होईल. पण माणसाच्या जीवनाचा रोजच्या रक्तात मिळणारा जो थारोळे आहेत, रक्तात पडणारा जो थारोळे आहे, यासाठी भारताच्या राज्यघटनेचा जो राष्ट्रध्वज आहे त्याचं अस्तित्व जिवंत ठेवणं गरजेचं आहे. त्यासाठी सगळ्याच धर्मांच्या सत्तांना भारताच्या राज्यघटनेच्या नियंत्रणामध्ये सुद्धा ठेवणं गरजेचं आहे. आणि त्यासाठी आपण भारताचे लोक म्हणून धर्माची सत्ता नियंत्रित ठेवण्यासाठी एकत्रित येऊन त्याग, बलिदान आणि समर्पणासाठी काम करणं काळाची गरज आहे. हिंदू लोकांनी त्यांच्या मिशनरी ध्येय प्राप्तीसाठी आज जो काही उत्सव साजरा केला त्याबद्दल त्यांचं अभिनंदनच व्हायला पाहिजे. पण त्यांचं अभिनंदन करत असताना इतर लोकांनी सुद्धा आता मिशनरी होऊन काम करण्याची गरज आहे. पण ती धर्मसत्ता आणण्यासाठी नाही, तर संविधानाची सत्ता टिकवून ठेवण्यासाठी आहे.